शेगाव तालुक्यातील बोंडगाव आणि परिसरातील गावांमध्ये सुरुवातीला केस गळती आणि आता नखगळतीच्या वाढत्या घटनांमुळे खळबळ उडाली आहे. मागील पंधरा दिवसांपासून ही स्थिती सुरू असून आरोग्य विभाग अद्यापही यावर ठोस उपाय करू शकलेला नाही. दरम्यान आज पुणे येथून आलेल्या आरोग्य विभागाच्या सहसंचालक डॉक्टर बबिता कमलापूरकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने बोंडगावमध्ये भेट दिली. त्यांनी नखगळतीच्या समस्येने त्रस्त नागरिकांशी संवाद साधला आणि वैद्यकीय तपासणी केली. तीन महिन्यांपूर्वी याच गावात केस गळतीच्या घटना समोर आल्यावर दिल्ली येथील भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांच्या पथकाने दौरा करून केस, नख, अन्नधान्य, पाणी व रक्ताचे नमुने घेतले होते. मात्र अद्याप त्या तपासणीचा अहवाल प्राप्त झालेला नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी आणि चिंता व्यक्त केली जात आहे. डॉक्टर कमलापूरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार नखगळतीबाबत तपासण्या सुरू असून उद्या दिल्ली येथील आणखी एक आरोग्य पथक गावात दाखल होणार आहे. ग्रामस्थांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. लवकरच या संपूर्ण प्रकरणाचा निष्कर्ष काढून प्रभावी उपाययोजना केल्या जातील.